तरी भारतात अजूनही झालेलं दिसत नाही. फार कमी प्रमाणात काही ठराविक लोकांसाठी वेगळी व्यवस्था या देशामध्ये का निर्माण केल्या जातं? 2.5 लाख रुपये महिना कलेक्टरला, आमदाराला 2.5 लाख रुपये महिना, एवढ्या महिन्याची गरज आहे? काय खातं काय तो? म्हणजे त्याची काय झोपण्याची, राहण्याची, आंघोळीची पद्धत काय वेगळी काही आहे? म्हणजे या देशामध्ये आर्थिक विषमतेचा एवढा मोठा डोंगर निर्माण झाला. आणि आजही सोयाबीनचे भाव, तुमच्याकडे काय विकते सोयाबीन माहीत नाही, कापूस सोयाबीन, राज्य सरकारनं सोयाबीनच्या भावाची शिफारस 7,000 रुपये पर क्विंटलनं केली. 7,000 रुपये पर क्विंटल. मी नाही म्हणत, राज्य सरकार म्हणतं. आणि भाव कसे काढले तर विद्यापीठानं भाव काढले, किती खर्च आला, किती खत टाकला, किती बैल लागले, किती मजुरी लागली, याचा सगळा खर्च आणि त्याच्यावर 15% फक्त नफा. किती?